नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व रोजचे बाजारभाव आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवक आलेले 385 क्विंटल, किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4080, सर्वसाधारण दर आहे 3985 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेले 60 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4150 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली एक खानेगाव नाका, आवक आलेले 200 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4100, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आलेले 8428 क्विंटल, किमान दर आहे 4090, कमाल दर आहे 4140, सर्वसाधारण दर आहे 4115 रुपये.